बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज खरं तर विषय महाराष्ट्राचा घेऊन आलेलो नाहीये तुम्हा सर्वांच्या समोर. विषय एक व्यापक आहे. देशाच्या दृष्टीने हा विषय महत्वाचा आहे, खेळाडूंच्या दृष्टीने हा विषय महत्वाचा आहे आणि खेळात घुसलेल्या राजकारणाच्या पायी कशा प्रकारे देशाचं एक गोल्ड मेडल, गोल्ड कसलं सिल्वरही मेडल काढून घेण्यात आलं. म्हणजे देशापेक्षा राजकारण किती महत्वाचं आहे याचा आज प्रत्यय आला. उभ्या देशातल्या नागरिकांना ह्याचा प्रत्यय आला असेल. खरं तर हा देश बांगलादेश बनण्याच्या मार्गावर आहे असं मला कुठेतरी का कुणास ठाऊक असं मनात वाटू नये, पण तसं वाटू लागलंय. हा देश बांगलादेश बनण्याच्या मार्गावर आहे. बांगलादेशामध्ये देखील युवकांनीच या सर्वाचा पुढाकार घेतला होता, स्टुडंट युनियननीच या सर्वाचा पुढाकार घेतला होता, युवकांनीच या सर्वाचं नेतृत्व केलं होतं आणि भारतात देखील मला तेच दिसतंय. ज्या युवकांनी, म्हणजे तुम्ही पहा, देशासाठी सर्वोच्च मेडल आणले, या खेळाडूंनी, या युवकांनी देशासाठी सर्वोच्च मेडल आणले. सर्वोच्च मेडल काय असतं? ऑलिम्पिक असतं. खरं तर मला कुठेही क्रिकेटला कमी समजायचं नाहीये, पण क्रिकेटपेक्षाही ऑलिम्पिकचं मेडल जिंकणं हे फार मोठं असतं. ज्या युवकांनी, ज्या युवा खेळाडूंनी देशासाठी मेडल आणले, त्याच खेळाडूंना ज्यावेळेस संसदेचं उद्घाटन होत होतं त्याच दिवशी त्यांना फरफटत नेलं जात होतं. त्यांच्या मेडल सकट, त्यांच्या गळ्यातल्या मेडलचा खणखण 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 दिल्लीच्या त्या कॉन्क्रीटच्या रोडवर आवाज देखील आला असेल, खणखण खणखण आवाज आला असेल. कशा प्रकारे ती मेडल फरफटत नेली जात होती. त्या व्यक्तींना खेचलं जात नव्हतं, ती मेडल फरफटत नेली जात होती. ती मेडल गंगेत विसर्जन करण्याची वेळ त्या युवा खेळाडूंवर आली होती. हेच युवक आहेत ते, हेच युवक आहेत जे तुमच्यासाठी मेडल आणू शकतात, तेच तुम्हाला उलथवू देखील शकतात. आज तुम्हाला माज चढलाय सत्तांचा, पदांचा, आज तुम्हाला माज आहे. तुम्ही कुठल्या गुरमीत राहता मला माहित नाही. आज तुम्हाला वाटतंय देशामध्ये 240 खासदार आणले, सगळं मॅनेज केल्यानंतर 240 खासदार आणल्यानंतर तुम्हाला वाटतं हा देश म्हणजे आमचा. असं नाही, असं नाही. 240 खासदार आणले याचा अर्थ तुम्ही देशाच्या बहुसंख्य लोकांवर राज्य करू शकत नाही, तुम्ही तुमची मर्जी लादू शकत नाही देशातल्या लोकांवर. एक साधं उदाहरण देतो. अनेक जण म्हणत असतील की ह्याच्यामध्ये राजकारण कुठे आलं? 100 ग्रॅम तिचं वजन जास्त आहे, ऑलिम्पिकच्या नियमाप्रमाणे ती बाहेर झाली, मग इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन काय तिथे गोट्या खेळत होतं? तुमच्यावर करोडो करोडोंचा जो निधी दिला जातो, बरं त्यात देखील राजकारण आहे. साधं एक उदाहरण देतो तुम्हाला.
तुमचं हरियाणासारखं राज्य घ्या, सगळ्यात जास्त खेळाडू त्या हरियाणासारख्या राज्यातनं, त्या हरियाणासारख्या राज्याला सगळ्यात कमी निधी, गुजरातला सगळ्यात जास्त निधी. कुठला? मी खेळाचा निधी बोलतोय, इतर गोष्टींचं सोडूनच द्या, त्या बाबतीत तर सगळं चालूच आहे, खेळाच्या निधीच्या बाबतीत बोलतोय. अशीही भारतात किती मेडल्स येतात म्हणा, मोजून हाताच्या बोटावर 3-4, हाताच्या बोटा इतकी देखील नाही, 3-4 मेडल, ती देखील गंगेत व्हायला तयार झाली होती. आज साक्षी मलिक त्या खेळामध्ये नाही, कारण मागच्याच वेळेस साक्षी मलिकने आपला बुटासोबतचा फोटो तिथे सोशल मीडियावर टाकला होता. याचा अर्थ तिने खेळाला रामराम ठोकला. हे आहे तुमच्या राजकारणाचे बळी. का तर आम्हाला ब्रिजभूषण सिंग प्यारा, ब्रिजभूषण एक मुजोरडा खासदार, एक मुजोर माजलेला खासदार ब्रिजभूषण सिंह. या ब्रिजभूषण सिंहाने राज ठाकरेंसारख्या माणसाला जर धमकी दिली असेल, उत्तर प्रदेशात येऊनच दाखव, तिकडे अयोध्येत येऊनच दाखव, तर हा ब्रिजभूषण सिंह जो कुस्ती महासंघाचा अध्यक्ष कोण जो कोणी असेल, हा ब्रिजभूषण सिंह या महिला खेळाडूंच्या बाबतीत असा वागला नसेल, तुम्हाला असं कसं वाटू शकतं? याची चौकशी साधी होऊ नये त्या ब्रिजभूषण सिंहाची. आम्ही नारीचा सन्मान करतो, महिलांचा सन्मान करतो, आम्ही 1500 रुपये फेकतो त्यांच्या अंगावर, 1500 रुपये फेकतो. आम्ही ब्रिजभूषण सिंहाची चौकशी करू शकत नाही, कारण तर ब्रिजभूषण सिंगाचा 2 ते 3 खासदारक्यांवर त्याचा प्रभाव आहे. ब्रिजभूषण सिंहाच्या जातीचे लोक आम्हाला मतदान करणार नाही किंवा 10 ते 15 विधानसभांमध्ये उत्तर प्रदेशाच्या आम्हाला त्याचं नुकसान होऊ शकतं, म्हणून ब्रिजभूषण सिंगावर कुठलीही कारवाई नाही. पण आज त्याच ब्रिजभूषण सिंगावर आरोप करणाऱ्या त्या विनेश फोगाटला कशा प्रकारे, म्हणजे आपण ते डिस्क्लेमर वाचत असतो, इस कहानी का वास्तविकता से कोई संबंध नहीं, लेकिन अगर कोई संबंध पाया गया तो केवल एक योगायोग, संयोग माना जाएगा. एवढा संयोग. कालपर्यंत ती प्लेयर जवळपास 3 मॅचेस जिंकली. जपानच्या जगज्जेतीला 4 वेळा हरवलं, युक्रेनच्या जगज्जेत्याला हरवलं, क्युबाच्या जगज्जेत्याला हरवलं. म्हणजे तीनही ठिकाणी क्वार्टर फायनलमध्ये किंवा पहिल्या मॅचमध्ये तिने सगळ्यांना हरवलं. या सगळ्यांना हरवेपर्यंत तिने सिल्वर सिक्युअर केलं, तोपर्यंत ती ओके होती. आणि आज गोल्डसाठी म्हणजे तुम्हाला तिचा विजय सहन झाला नाही, विजय. मग हे ऑलिम्पिक असोसिएशन हे कोटी कोटी रुपये खर्च करणारे, हे आपण हे झोपा काढले होते का तिथे, काढत होते का तिथे? काय करत होता सपोर्टिंग स्टाफ, काय करत होता तिचा कोच, काय करत होता, किंवा हे डायटिशियन काय करत होते तिथे? हे कुणी हे सगळं घडवून आणलं, कोण होत, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. 100 ग्रॅम वजन तिचं वाढवलं गेलं, कसं वाढलं गेलं, काय करत होते हे सारे? खरं तर हा बबितीय साक्षी मलिक असेल, बबिता सिंह फोगट असेल, किंवा तो पुनिया असेल, बजरंग पुनिया, या सगळ्यांचं त्यावेळेस तुम्ही ते स्टेटमेंट पहा, कशा प्रकारे या मोदी सरकारच्या या खासदाराच्या विरोधात त्यांनी रान उठवलं होतं. पण मीडिया सुद्धा मॅनेज झाल्या, ही देखील विनेश फोगट देखील असेल, या मीडिया देखील मॅनेज झाल्या. ते प्रकरण ह्यांच्याच अंगाशी शेकलं, ह्या मुलींच्या अंगाशी शेकलं, पोलिसांनी उचलून ह्यांना डांबलं कुठेतरी. आता ज्या वेळेस या सगळ्याची काय वचपा काढतो ना आपण, वचपा, खुनशी राजकारण, तो कुठे काढायचा तो इथे काढला गेला. म्हणजे राजकारण देशाच्या पुढे जाऊ पाहतंय आता. देश वगैरे सगळं नंतर, पहिलं राजकारण. आमच्यावर आरोप झाला, आमच्यावर आरोप झाला, कशी गोल्ड मारते, कशी सिल्वर, कारण सिल्वर सुद्धा तिचं काढून घेतलं गेलं, सिल्वर देखील तिला मिळणार नाही असं कळतंय. आमच्यावर आरोप करणाऱ्याला गोल्ड कसं मिळतं पाहतोच. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो आणि छान उदाहरण आहे ते, तुम्हाला पटेल, अंधभक्तांना कदाचित झोंबेल, बर्नॉल लावावे लागेल. आता तिची दुसरी खेळाडू होती आपली, दुसऱ्या खेळाडूचं नाव मला वाटतं ती मनु भाकर, तिचं नाव जर चुकलं असेल तर माफ करा, पण मनु भाकर म्हणून तिचं नाव आहे, मला वाटतं शूटिंग मधली होती ती. तिला ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे मनूला. त्या मनूला, मनु भाकरच होय नाव आहे माझ्याकडे, नेमबाजीमध्ये तिला ब्रॉन्झ मिळालेलं आहे. पीएम मोदींनी तिची चौकशी केली, तिला फोन केला, तिचे अभिनंदन केले, सगळं मान्य आहे. मनूचं कौतुक झालंच पाहिजे, तिच्या बाबतीत कुठेही दुमत नाही. पण त्याचबरोबर माझ्या ऐकिवात तरी कुठे नाही, काल ज्यावेळेस साक्षी ही विनेश फोगटला ज्यावेळेस तिचं सिल्वर सिक्युअर झालं, तिला कुठलाही फोन गेल्याचं माझ्या ऐकिवात नाही. मग हे राजकारण नाही का? मग जर आमचा तो डाऊट म्हणू शकता, आमची शंका म्हणू शकता, जर आमची शंका तुमच्यावर येत असेल की हिला यानं त्या प्रकारे बाहेर काढा, काही गरज नाही, त्यात काय चुकीचं काय आहे? तुम्ही तिला जर फोन करू शकत नाही. आज सारं प्रकरण उभ्या देशाची मीडिया, मीडिया म्हणण्यापेक्षा उभ्या देशाची जनता प्रत्येक व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाख लाख शिव्या घालते. असं असताना ज्यावेळेस तुमच्या अंगाशी हे सगळं शेकायला लागलं, तुम्हाला कळायला लागलं की आता नाही, हे प्रकरण उभ्या देशामध्ये एक अस्मितेचा मुद्दा बनतंय. कारण बांगलादेश बघून हातभर फाटलेली आहे तुम्हा सर्वांची. बांगलादेशमध्ये जे घडलं ते बघून हातभर नाही, चांगली किलोमीटरभर फाटलेली आहे तुमची. फुटभर हातभर म्हणणारच नाही, मीटरभर पण म्हणणार नाही, किलोमीटरभर फाटलेली आहे तुमची. लागलीच ट्विट, तुम्ही देशाचा अभिमान आहात, याव त्याव म्याव सगळंच. म्हणजे त्या मनु भाकरचं ते श्रेयामध्ये तुम्ही तिला फोन करून गावभर गाजावाजा मार्केटिंग जोरात केलीत, कशा प्रकारे मोदींनी तिला तारीफ केली वगैरे वगैरे सगळं सगळं झालं. पण हिच्या बाबतीत साधा एक फोन होऊ नये. बरं झाला असेल तर द्या, त्याची पण रेकॉर्डिंग बाहेर येऊ द्या, द्या त्याचेही पुरावे द्या. हे सगळं देशामध्ये चालू आहे. ही विनेश फोगट खरं तर कुस्तीने हरलेली नाहीच आहे, हिचा बळी खरं तर राजकारणाने घेतला आहे. आणि तुम्ही खरंच देश सोडा. आम्हाला वाईट वाटतं हे बोलताना, पण तुमच्यासारख्या खेळाडूंनी देश सोडणं हेच गरजेचं आहे. कारण तुम्हाला तुमच्या खेळाची जर ह्या राजकारण्यांच्या पायी जर त्याची नासाडी होत असेल, सत्यानाश होत असेल तुमच्या खेळाचा, तर तुम्हाला देश सोडणं हे फार गरजेचं आहे. जर त्या युरोपियन देशांकडे पहा, एक मेडल जरी जिंकलं रेड कार्पेट टाकलं जातं, रेड कार्पेट. इथे 140 कोटी लोकसंख्या, पण एक मेडल येत नाही देशामध्ये. आणि ज्यांना मेडल मिळतं तिकडे हे असे नराधम, माणसाच्या रूपातले नराधम हे असले, हे तिकडे डोळे लावून बसले असतात कुस्ती महासंघाचे. म्हणजे नियम पण बघा ना किती बिलंदर नियम. एक ट्रान्सजेंडर विरुद्ध लेडीजची मॅच झाली त्या दिवशी, काय कसं मला नाही माहिती, ते चालून गेलं. म्हणजे लेडीज विरुद्ध लेडीज असली पाहिजे, तर लेडीज विरुद्ध ट्रान्सजेंडरची मॅच झाली आणि ते 100 ग्रॅमने यांचा जीव वर खाली झाला. मोदी हे तो सब मुमकिन है. खरंच खरंच एवढी हिंमत होती त्या बबिता विनेश फोगटचं किंवा ह्या बहिणींचं आयुष्य तुम्ही बर्बाद करून टाकलं. बबिता फोगट असेल, साक्षी, आयुष्य बर्बाद, अख्खं आयुष्य मेहनत केली जाते. या सगळ्यांमध्ये एक पराकोटीचा प्रयत्न केला जातो, एक पराकोटीची मेहनत असते या सगळ्यामध्ये, आयुष्य बर्बाद करून टाकलं. सब मुमकिन आहे, तुम्ही असाल तर हे सगळं मुमकिन आहे. कुस्ती फेडरेशनचं हे षडयंत्र आहे. शेवटच्या क्षणी जे काही घडलं असेल खाण्यापिण्याच्या बाबतीत ते सगळं पाहायला हवं. हिच्या स्वतःच्या सासऱ्यांचे आरोप आहेत, हे विनेश फोगाटच्या सासऱ्यांचे आरोप आहेत. विचार करा ना, जपानच्या खेळाडूला 0-2 ची जेव्हा पिछाडी असताना 3-2 ने तिने जिंकली. त्यानंतर क्वार्टर फायनलमध्ये युक्रेनची उस्माना उवाच हिला 7-5 ने हरवलं. शेवटच्या मॅचमध्ये म्हणजे त्यांच्या सामन्यामध्ये लढतीमध्ये क्युबाच्या उस्मानला 5-0 ने हरवलं आणि आज बाहेर काढण्यात आलं. का तर 100 ग्रॅम वजन जास्त. या हिंदू नाही आहेत का मग? तुम्ही हिंदुत्ववादी आहात, या हिंदू नाहीत का मग? सांगा ना, उत्तर द्या. कारण हे हिंदू मुस्लिम वगैरे काही नाही, आमच्या राजकारणाच्या आड जो येईल त्याला आम्ही संपवणार. सिंपल सिंपल फंडा आहे. इतक्या मी त्यांच्या अनेक गोष्टी काढल्या, अनेक गोष्टी काढल्या, पण आता ह्या ब्रिजभूषण सिंहाच्या या गोष्टी काय सांगाव्यात? पण त्याच्यावर हा पहिला आरोप नाही या ब्रिजभूषण सिंहावर. विचार करा, राज ठाकरेंसारख्या माणसाला खुल्यामध्ये धमकी देणारा माणूस हा खरंच धुतल्या तांदळाचा असू शकतो का? एका मुलाला भर स्टेजवर कानफटात मारणारा हा माणूस धुतल्या तांदळाचा असू शकतो का? ऑलिम्पिक इंडियाचं खरं तर हिचं वजन नाही, पण ऑलिम्पिक इंडियाचं वजन हिचं वाढलं की कमी झालं माहित नाही, पण ऑलिम्पिक इंडियाचं वजन मात्र त्या ऑलिम्पिकमध्ये किती आहे ह्याचा आज आम्हाला दाखला मिळालेला आहे. हा ब्रिजभूषण सिंह माजलेला खासदार, याला काय शिक्षा दिली भारतीय जनता पक्षाने माहितीये तुम्हाला? याला शिक्षा दिली आहे, याच्या जागी याच्या पोराला उभा केला, जी चहापेक्षा किटली जास्त गरम आहे त्याला, आणि त्याला निवडून आणला भारतीय जनता पक्षाने. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. मला खरं तर हे सगळं पाहिलं ना की खरंच देश बांगलादेशाच्या नक्षेकदमवर चालताना मला दिसतोय. आणि लवकरच, का कोणास ठाऊक, लवकरच या सगळ्याचा घडा भरला जाईल. पापाचा हा शेवटचा घडा भरला जाईल. शेवटच्या नंतर ज्यावेळेस ओव्हरफ्लो होईल, ते ओतू जाईल ना, त्यावेळेस मात्र कोणीही थांबवू शकणार नाही, कोणीही थांबवू शकणार नाही. आणि हे भारतात व्हायला देखील वेळ लागणार नाही. ज्या प्रकारे मुजोरगिरी चालू आहे या सरकारची, मुजोरगिरी प्रत्येक ठिकाणी. दोन महत्वाचे मराठी पक्ष फोडले, मराठी बाण्याचे, मराठी अस्मितेचे पक्ष फोडले. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, दोन्ही मराठी पक्ष. देशामध्ये इनमिन दोन मराठी पक्ष, दोन्ही पक्ष फोडले. काय ठेवलं मराठी माणसाचं सांगा ना तुम्ही मला, काय ठेवलं? तुमची आमची काय किंमत आहे देशामध्ये? काहीच किंमत नाही आपली देशामध्ये. असो, खरं तर विनेश फोगट, आपण देश सोडून जाणे, जिकडे तुम्हाला मान सन्मान आहे तिकडे जाणे. ह्या देशामध्ये इथे आता तुमचं कोणीही उरलेलं नाही. आणि आम्हाला माफ कर, आम्हाला माफ कर, आम्ही काही करू शकलो नाही, आम्हाला माफ कर. पण लक्षात ठेव, हा देश म्हणजे हे शहा मोदी म्हणजे देश नाही, हा भारतीय जनता पक्ष म्हणजे देश नाही, किंवा ह्यांचे हे मुठभर अंधभक्त म्हणजे देश नाही. हा देश फार मोठा आहे. हा ह्या मशिनींना मॅनेज करून, ह्या मशिनींना मॅनेज करून हा देश हातामध्ये ठेवण्याचं, मग इलेक्शन कमिशन इंडिया असेल किंवा सगळ्या संस्था असतील, न्यायव्यवस्था असतील, सगळ्यांना हाताशी ठेवून मॅनेज करण्याचं हे जे कार्य चालू आहे, या कार्यामध्ये यांनी हा देश कंट्रोल करून ठेवला या कार्यातून. तर हा देश म्हणजे हे सर्व नाही. आम्ही आहोत या देशामध्ये, आमच्यासारखी माणसं आहेत. एक ना एक दिवस तो उद्रेक नक्की होईल, तो उद्रेक व्हावा देखील. आणि आम्हा सर्वांची या हुकुमशाहीतून एक मुक्तता व्हावी, या सर्वांची या हुकुमशाहीतून मुक्तता व्हावी, असंच कधीतरी मनाला वाटतं. देशामध्ये शांती लाभावी, स्थैर्य असावं, देशाचा आर्थिक विकास व्हावा, देशामध्ये तरुणांना त्यांच्या हक्काचा रोजगार मिळावा, त्यांना त्यांचं आयुष्य व्यवस्थित जगता यावं, याच देशात जगता यावं, अशी अनेक स्वप्न आमची देखील आहेत. पण ह्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा करणारं हे सरकार, तुम्ही काल पहा ना, 83-84 रुपयांवर डॉलर जातो. डॉलर 83-84 रुपयांवर, आजवरचा डॉलरचा हा सर्वोच्च नीचांक आहे. म्हणजे तुम्ही उच्चांक कशाला म्हणाल बरं, नीचांक म्हणजे डॉलर घसरणं. 84 रुपये, 84 रुपये झाला काय? प्रत्येक गोष्टीत महागाई वाढणार, प्रत्येक गोष्टीत. 84 रुपये डॉलर.
62 रुपयांवर असलेला, 2014 साली 62 रुपयांवर असलेला डॉलर आज 84 रुपयांवर आहे. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना. या सर्व बाबतीत तुम्हाला जर काही चुकीचं वाटत असेल, माझ्याकडनं काही चुकीचं तुम्हाला वाटत असेल तर नक्की लिहावं, तुम्हाला तो अधिकार आहे. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.